विटेवरी उभा युगे झाल्या ती 28, सावळ्या विठ्ठलाला कुणी म्हणना खाली बस. सावळ्या विठ्ठलाला कुणी म्हणना खाली बस. विठ्ठल रुक्मिणी ही ग्रामीण स्त्रीच्या काळजात बसलेली आहेत, म्हणूनच तिला त्यांची काळजी वाटते. ती म्हणते की 28 युग झालीत तरी हा सावळा विठ्ठल विटेवर उभाच आहे, त्याला कुणीही खाली बस असं म्हणत नाही. देवाच्या देवळात गरुड खांबाला माझा हात, सावळ्या विठ्ठलाला सांगा वारी पोहोचली आत. सावळ्या विठ्ठलाला सांगा वारी पोहोचली आत. आषाढी कार्तिकी अशा या 4 महिन्यांच्या एकादशीला वारकरी हे मोठ्या श्रद्धेने, आनंदाने, उत्साहाने पंढरपूर वारी करतात आणि वारीत गेल्यानंतर ज्यावेळेस गरुड खांबाला ते आलिंगन देतात त्यावेळेस वारी ही विठ्ठलापर्यंत पोहोचली असा संदेश असतो. आणि म्हणूनच ही मालन आपल्या ओवी गीतातून म्हणते की देवाच्या देवळात गरुड खांबाला माझा हात लागला आणि विठ्ठलाला वारी पोहोचली असं सांगा.